नमस्कार मित्रांनो, प्रज्ञान अकॅडमीवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. बघा, आजपासून आपण जनरल सायन्सची PYQची सिरीज सुरू करत आहोत. यामध्ये आपण प्रयत्न करू की मॅक्झिमम PYQ cover करण्याचा तुमची एक्झाम येईपर्यंत. ठीक आहे. मग आजचा पहिला टॉपिक आहे आपला सेल आणि टिश्यू. याच्यावर आपण काय करणार आहे तर बघा, सेल आणि टिश्यूमध्ये राज्यसेवेला आलेले प्रश्न जे असतील राज्यसेवेला, त्यानंतर कंबाईनला, PSI, STI आणि ग्रुप सीला सगळे प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. पहिला प्रश्न बघा, which of the following cell organelle is not bounded by the membrane? प्रश्नामध्ये असं विचारलंय की which of the following cell organelle is not bounded by the membrane. तर मग कोणतं आहे त्याचा आन्सर काय, तर रायबोझोम जे आहे त्याला मेम्ब्रेन नाहीये, म्हणजे त्याच्या आजूबाजूला जी कव्हरिंग आहे, आता फॉर एक्झाम्पल ही समजा रायबोझोम असेल तर त्याच्या आजूबाजूला मेम्ब्रेन नाहीये. मेम्ब्रेन का नाहीये? जर मेम्ब्रेन जर असलं तर प्रोटीन येथे एंटर करू शकलं नसतं आणि मग प्रोटीन सिंथेसिस झालं नसतं, बरोबर. आपल्याला माहिती आहे ribosome is also a site of protein synthesis, बरोबर, also site of protein synthesis. आणि ते कशाने बनलेलं असते? रायबोझोम कन्सिस्ट ऑफ किंवा मग ribosome is made up of protein plus protein plus rRNA, ज्याला रायबोझोमल RNA म्हणतो आपण. मायटोकॉन्ड्रिया माहिती आपल्याला, पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणतात, ठीक आहे. आणि बघा, मायटोकॉन्ड्रिया हा असा सेल ऑर्गॅनल आहे, तो डबल मेम्ब्रेनने बाउंड झालेला आहे. मग आता बघा, ह्यावेळेस आपल्याला प्रश्न विचारला 21ला की which of the following cell organelle is not bounded by the membrane. मग पुढच्या वेळेस असा प्रश्न विचारतील की खालीलपैकी कोणता cell organelle is bounded by double membrane, तर त्याचा आन्सर काय असणार आहे? मायटोकॉन्ड्रिया असणार आहे, ठीक आहे. लायसोसोमला काय म्हणतो आपण? Suicidal bags of the cell असं म्हणतो त्याला आपण, ते देखील पुढे बघणार आहोत. हे बघा, नॉन मेम्ब्रेन बाउंड रायबोझोमला आपण म्हणतो, स्पेरिकल शेप आहे आणि made up of protein plus rRNA, ठीक आहे. त्यानंतर दोन्ही टाईपच्या ज्या सेल आहेत, प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सेल, दोन्ही सेलमध्ये रायबोझोम सापडतं आपल्याला. Not bounded by the membrane because they don't need to function. आणि बघा, ribosome membrane would make it difficult to protein to enter, ठीक. आणि हा थोडासा आपल्याला एक्स्ट्राचा पॉईंट झाला इथं. सेल जी आहे, कोणती सेल जी असेल तिला 4 पार्ट असतात. एकतर सेल वॉल असते जी प्लांट सेलमध्ये असते, ॲनिमल सेलमध्ये नसते. सेल मेम्ब्रेन असतं, त्यानंतर सेल मेम्ब्रेन माहिती म्हणजे आउटर कव्हरिंग, त्यानंतर सायटोप्लाझम असतो. सेलमध्ये जे जेली लाईक सबस्टन्स असतो त्याला आपण सायटोप्लाझम म्हणतो. आणि सेल ऑर्गॅनल म्हणजे जे सेलमध्ये वेगवेगळे पार्ट आहेत, मग न्यूक्लियस असेल, मायटोकॉन्ड्रिया असेल, गॉल्गी बॉडीज असेल, ठीक आहे, त्याला आपण सेल ऑर्गॅनल म्हणतो. बघा, आता ही प्लांट सेल आहे आणि ही ॲनिमल सेल. बघा, याला सेल वॉल आहे, याला सेल वॉल नाही आहे ॲनिमल सेलला. त्यानंतर इथं क्लोरोप्लास्ट आहे, इथं क्लोरोप्लास्ट नाही आहे, कारण प्लांट ॲनिमल सेल काय फोटोसिंथेसिस होत नाही ॲनिमलमध्ये, बरोबर. त्यानंतर सायटोप्लाझम मी तुम्हाला सांगितलं, सायटोप्लाझम काय आहे तर जेली लाईक सबस्टन्स आहे. आता बघा, हे काय आहे, सेल ऑर्गॅनल्स आहेत सगळे आणि मध्ये जो सबस्टन्स आहे की ज्यामध्ये हे सगळे तरंगते आहे आपण असं त्याला मानू, तर तो जेली लाईक सबस्टन्स जो आहे त्याला आपण सायटोप्लाझम म्हटलेला, ठीक आहे. आणि ही प्लांट सेल आहे, मायटोकॉन्ड्रिया बघा, ॲनिमलमध्ये पण आणि प्लांटमध्ये दोन्ही सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया असतो. ॲनिमलमध्ये मायटोकॉन्ड्रियाचं प्रमाण जे आहे ते जास्त असतं बरं का, ते देखील आपण पुढे बघूया. त्यानंतर हे जे सगळं आहे आता मी तुम्हाला लिस्ट करून दिलेली, हे काय आहेत सगळे सेल ऑर्गॅनल्स आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. In plant cell proteins are formed. In plant cell proteins are form म्हणजे प्लांट सेलमध्ये किंवा कोणत्याही सेलमध्ये, आता इथं प्लांट सेलमध्ये जरी म्हटलेलं असतं पण ॲनिमल किंवा मग जनरली सेल जरी म्हटलेलं असतं की प्रथिनं जे आहे ते कुठे तयार होतात, तर ते रायबोझोममध्ये तयार होतात. ठीक आहे, प्रोटीन सिंथेसिस कुठे होतात तर रायबोझोममध्ये होतात. लायसोसोममध्ये होत नाही, आपल्याला माहिती आहे. लायसोसोमचं फंक्शन वेगळं आहे, ते पुढे बघणार आहेत आपण, त्याच्यावर प्रश्न आहे. त्यानंतर मायटोकॉन्ड्रियावर देखील प्रश्न आहे, तो पुढे बघू आपण. पण इथं काय जी साईट आहे प्रोटीन सिंथेसिसची त्याला रायबोझोम आपण म्हणतो, किंवा मग रायबोझोममुळेच प्रोटीन सिंथेसिस होतं. Ribosome are primary site of protein synthesis, made up of RNA, तुम्हाला सांगितलं मी rRNA आणि प्रोटीन दोन्ही सेलमध्ये असतं, प्रोकॅरियोटिक आणि eukaryotic. They are site of translation. Translation म्हणजे काय, जो DNA आहे, DNA कडनं जो कोड येतो तो कोड कोणामार्फत येतो तर mRNA कडनं येतो. बघा प्रोटीन सिंथेसिस कशी करायची त्याची जी माहिती आहे ती कोण पाठवतं, न्यूक्लियस पाठवतं, म्हणजेच DNA पाठवतो. तर ती कशातर्फे येते, mRNA तर्फे येते. मग ह्या mRNA मध्ये जो मेसेज असतो त्या मेसेजला ट्रान्सलेशन करायचं किंवा डिकोड करण्याचं काम कोण करतं तर रायबोझोम करतो. ठीक आहे, बघा they read the genetic code in messenger RNA आणि मग त्यानंतर मग translate into amino acid, आणि मग ॲमिनो ॲसिडचं काय बनतं पुढे, प्रोटीन बनतं. हा बघा हा एक फ्लो चार्ट दिलेला आहे, तुम्हाला जास्त डिटेल वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकता. Which of the following is called power house of cell? आपण बघितलं की मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस म्हणतात. का मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस असं म्हणतात? तर रेस्पिरेशन जे आहे ते मायटोकॉन्ड्रियामध्ये होतं आणि तिथून एनर्जी रिलीज होते. मग बघा mitochondria power house of cell, बरोबर, produce energy in the form of ATP. ATPच्या फॉर्ममध्ये एनर्जी प्रोड्यूस होती व्हाया सेल्युलर रेस्पिरेशन. मग तुम्हाला जर प्रश्न आला की which of the following is a site of cellular respiration, तर ते काय असणार आहे, तो मायटोकॉन्ड्रिया असणार आहे. ठीक आहे, they break down food to release energy which powers the activities. Mitochondria and plastids both are double membrane organelles. मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जर प्रश्न आला की which of the cell organelle is bounded by double membrane, तर ते काय असणार आहे, मायटोकॉन्ड्रिया अँड प्लास्टिड असणार आहे. बघा स्ट्रक्चर, इथं मायटोकॉन्ड्रियाचा हा स्क्रीनशॉट दिलेला आहे मी. याला दोन मेम्ब्रेन असतात बघा, इनर मेम्ब्रेन आणि आउटर मेम्ब्रेन. हे मध्ये जे आहे त्याला मॅट्रिक्स म्हटलेलं आहे. मॅट्रिक्स काय आहे तर सेल्युलर रेस्पिरेशनच्या साईट आहेत. ठीक आहे, बघा डबल मेम्ब्रेन, आउटर मेम्ब्रेन जे पोरस आहे, इनर मेम्ब्रेन फोल्डेड असतं, त्याला क्रिस्टे असं देखील म्हणतात, आणि इनसाइड मॅट्रिक्स असतं. हे जे मॅट्रिक्स आहे, ठीक आहे, रायबोझोम देखील असतात, एन्झाईम देखील असतात. फंक्शन काय, oxidize carbs and fats, release energy and store as ATP. म्हणजे जे रेडीमेड आपल्याला ATP काय आहे तर ATP ही एनर्जीची करन्सी आहे. Plant cell have fewer mitochondria than animal cell. मी तुम्हाला सांगितलं की ॲनिमलमध्ये प्लांट सेलपेक्षा जास्त मायटोकॉन्ड्रिया असतात. फंक्शन काय, प्रोड्यूस ATP, त्यानंतर help synthesize protein, carbs and carbs lipids using ATP. पुढचा प्रश्न बघा, प्रोकॅरियोटिक सेल जी आहे ती कुणामध्ये सापडते असं विचारलं. Prokaryotic cells are found in कशामध्ये? अमिबा, बॅक्टेरिया, हायड्रा किंवा मग रेड सेल. हे इरिलेव्हंट ऑप्शन आहे. तर बॅक्टेरिया आणि आर्किया जे आहे, बॅक्टेरिया आणि आर्किया आपण ज्याला म्हणू किंवा आर्चिया ज्याला म्हणू आपण, तर त्याच्यामध्ये ह्या ज्या दोन प्रकारच्या सेल आहे त्याला आपण प्रोकॅरियोटिक सेल म्हणतो. पुढे थोडक्यात बघूया आपण प्रोकॅरियोटिक सेल आणि युकॅरियोटिक सेल मधला डिफरन्स. तो तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, मग प्रोकॅरियोटिक सेल कुठं असते? तर बॅक्टेरिया आणि आर्कियामध्ये असते आणि बाकीचे सगळे ऑर्गॅनिझम आहे त्याच्यामध्ये युकॅरियोटिक सेल असते. साईज बघा व्हेरी स्मॉल, 1 to 10 micrometer, याची 10 पेक्षा जास्त असते. त्यानंतर न्यूक्लियस असतं का प्रोकॅरियोटिक सेलमध्ये? तर न्यूक्लियस ॲबसेंट असतं बरं का, कारण म्हणून बघा त्याचं इव्होल्युशन झालेलं नाहीये, कारण त्यामध्ये न्यूक्लियस नाही. न्यूक्लियस जर असतं तर ती सेल ॲडव्हान्स झाली असती, ठीक आहे. न्यूक्लियस नाही याच्यामध्ये, याच्यामध्ये न्यूक्लियस असतं युकॅरियोटिकमध्ये. Single cell circular chromosome DNA असतं, याच्यामध्ये मल्टिपल आणि लिनियर असतं. सेल वॉल प्रेझेंट असते. जसं की फॉर एक्झाम्पल बॅक्टेरियामध्ये सेल वॉल आहे, तर तुम्हाला होमवर्क आहे की बॅक्टेरियाची जी सेल वॉल आहे ती कशापासून बनते. त्यानंतर प्लांट आणि फंगीमध्ये युकॅरियोटिक सेल असते, याच्यामध्ये जे ऑर्गॅनल्स असतात ते न्यूक्लिअर बाउंडेड नसतात. बघा याच्यामध्ये न्यूक्लिअर बाउंडेड असतात, याच्यामध्ये रायबोझोमची साईज स्मॉल असते, याच्यामध्ये रायबोझोमची साईज मोठी असते. यानंतर सेल डिव्हिजन कशी होते यामध्ये? तर बायनरी फिशन होतं, सिम्पल आणि असेक्स्युअल. याच्यामध्ये सेल डिव्हिजन कसे होते? मायटोसिस आणि मेयोसिस होतं. त्यानंतर एक्झाम्पल बघा ई कोली, हे बॅक्टेरियाचे दोन प्रकार आहे, ई कोली आणि सायनोबॅक्टेरिया. त्यानंतर ह्युमन सेल, प्लांट सेल हे आपल्याला माहिती. महत्वाचं काय आहे बघा, हे जे फॅक्टर आहे ना इथं, हे महत्वाचे जास्त. एक तर डीएनए नसतं. हे बघा, प्रोकॅरियोटिक म्हणजे काय की जे एकदम पहिले निर्माण झाली पृथ्वीवर, ज्यावेळेस जीवसृष्टी तयार व्हायला सुरुवात झाली तर सगळ्यात अगोदर जो कोणी ॲनिमल सॉरी जो कोणी ऑर्गॅनिझम जन्माला आला तर त्यामध्ये जी सेल होती त्याला आपण प्रोकॅरियोटिक सेल म्हणू, ठीक आहे. बघा प्रो म्हणजे कोण? एकदम primitive, no nucleus, no organelles. आणि युकॅरियोटिक म्हणजे ट्रू सेल, जसं की ट्रू न्यूक्लियस आहे, ट्रू कॉम्प्लेक्स आहे, कॉम्प्लेक्स ऑर्गॅनल्स आहे. बघा इथं देखील दिलेला आहे, हा मी तुमच्या स्टेट बोर्डचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे, सेम आहे माहिती. त्यानंतर बघा आपण थोडक्यात लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा जर प्रकार मांडायचे झाले आपल्याला तर दोन प्रकारचे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, सॉरी दोन प्रकारचे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे. एकाला आपण प्रोकॅरियोटिक म्हणू, एकाला आपण युकॅरियोटिक म्हणू. मग प्रोकॅरियोटिक जे असतात त्याला ते युनिसेल्युलर असतात, बॅक्टेरिया आर्की आपण ज्याला आपण बघितलं. त्यानंतर युकॅरियोटिक जे आहे ते युनिसेल्युलर पण असू शकतात आणि मल्टीसेल्युलर पण असू शकतात. युनिसेल्युलरचं एक्झाम्पल दिलेलं आहे इथं प्रोटिस्टा, आणि मल्टीसेल्युलरचे बाकीचे एक्झाम्पल दिले, फंगाय दिले, प्लांट दिली, ॲनिमल या दिले. युनिसेल्युलरमध्ये कोण येतं प्रोकॅरियोटिकमध्ये? तर मोनेरा येतं. आणि बघा हे पाच घटक इथं दिलेलं आहे, मोनेरा, प्रोटिस्टा, फंगाय, प्लांटे आणि ॲनिमलिया. तर हे आपल्याला पाच जे क्लासिफिकेशन आहे तर ते कोणी दिलंय? RH विटाकरनं दिले. त्याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे, पण ते आता इथं रिलेव्हंट नाही, ते ज्यावेळेस येईल त्यावेळेस ते आपण बघूया.
बघा, आता इथं डायरेक्ट प्रश्न असा विचारलाय की which of the cell organelle is called suicide bags? तर कोणत्या सेल ऑर्गॅनलला सुसाईड बॅग म्हणतात असं विचारलेलं आहे. आणि अजून एक इथं पॉईंट लक्षात घ्या, which contain a powerful hydrolytic enzymes. मग आता तुम्हाला पुढच्या वेळेस जर प्रश्न आला की which of the following cell organelle contain powerful hydrolytic enzyme, तर काय आहे त्याचा आन्सर? त्याचा आन्सर आहे लायसोसोम्स. ठीक आहे, लायसोसोमलाच सुसायडल बॅग्स म्हणतात. कारण का? बघा, ज्या मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीज होतात आपल्या सेलमध्ये, बरोबर, त्यामधनं वेस्ट जनरेट होतं. मग या वेस्टला डिस्पोज करण्याचं काम कोण करतं, कोणता कोणता पार्ट करतो सेलमधला, तर तो आहे लायसोसोम. लायसोसोम जो आहे तो हे सगळं बघतो. ठीक आहे, म्हणून आपण त्याला काय म्हणू? Suicide bag of cell. बघा, लायसोसोम डायजेस्ट the waste. जे काही वेस्ट जनरेट होतं आपल्या सेलमध्ये ते डायजेस्ट करण्याचं काम कोण करतं? तर लायसोसोम करतो. Lysosome are simple single membrane bound sacs filled with digestive enzymes. Digestive enzyme का गरजेची? कारण त्यांना हे जे वेस्ट आहे ते डायजेस्ट करायचं आहे. बघा, मग हा जो फोटो आहे तो लायसोसोमचा फोटो आहे. मग जर विचार आपल्याला फंक्शन आयोगाने, तर फंक्शन माहिती पाहिजे. लायसोसोमचे फंक्शन काय आहे? लायसोसोमचे फंक्शन बघा, immune system, it destroy viruses, bacteria. ठीक आहे, त्यानंतर बघा, demolition squad, it destroys worn out cellular organelles and organic debris. म्हणजे जे की ज्याची गरज नाही राहिलेली आता, त्याला डिमॉलिश करण्याचं काम कोण करतं? लायसोसोम करतात. सुसाईड बॅग आपण बघितलं, त्याला सुसाईड बॅग का म्हणतात? ड्युरिंग स्टार्वेशन, फॉर एक्झाम्पल, जर प्राणी किंवा वनस्पतीला अन्न भेटत नसेल तर मग जे बॉडीमध्ये प्रोटीन, फॅट वगैरे स्टोअर्ड आहे त्याला डायजेस्ट करण्याचं काम कोण करतं? तर लायसोसोम करतं. पुढे बघा, the cell was first described by कोणी सेल इन्व्हेन्शन कोणी केली किंवा मग फर्स्ट डिस्क्राईब कोणी केली? तर त्याचा आन्सर आहे रॉबर्ट हुक. आयोगाने यावर दोनदा प्रश्न विचारलेला आहे. हा तुमच्या एनसीईआरटीचा स्क्रीनशॉट आहे, इथं डिटेलमध्ये माहिती दिली, ती बघूया आपण. एकतर 1665 मध्ये बघा, रॉबर्ट हुकने या सेलचा शोध लावला. त्यांनी काय की एक लाकडाचा तुकडा मायक्रोस्कोप खाली ऑब्झर्व केला होता. ठीक आहे, कॉर्क अंडर मायक्रोस्कोप. आणि मग त्याला वेगवेगळे छोटे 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 कंपार्टमेंट दिसले. ठीक आहे, आणि मग त्या कंपार्टमेंटला त्यांनी नाव काय दिलं? सेल दिलं. सेल का दिलं? कारण लॅटिन भाषेमध्ये सेला म्हणजे स्मॉल रूम, मग त्याला हे स्मॉल रूम वाटले. ठीक आहे, स्मॉल रूम वाटले म्हणून त्याने त्याला सेल नाव दिलं. रॉबर्ट हुक आता कळालं तुम्हाला. त्यानंतर 2024ला आयोगाने प्रश्न विचारलाय सेल थेरीवर. तर सेल थेरी कोणी प्रपोज केली हे माहिती पाहिजे आपल्याला. 1838 मध्ये शुल्डॉन अँड शॉवन, शुल्डॉन आणि शॉवन ने सेल थेरी प्रपोज केली. आणि त्यानंतर हा जो काही आहे रुडॉल्फ विर्शॉ, त्यांनी काही पॉईंट ऍड केले. त्यानंतर आपल्याला तीन पॉईंट माहिती पाहिजे सेल थेरीचे. एक तर काय, point number 1, all living organism are made up of cell. सगळे जे ऑर्गॅनिझम आहेत ते सेलपासून बनतात. त्यानंतर 2 नंबरला काय, cell is a basic structural and functional unit of life. जसं की आपण बघतो घर, घराला मग विटा आहे, विटा काय तर त्याचं basic structural and functional unit आहे. तसं सेल हे लाईफचं basic structural and functional unit आहे. आणि ह्या रुडलॉफने नंतर 1885 मध्ये अजून एक आर्ग्युमेंट त्याला ऍड केली. तो काय म्हटला की कोणती सेल जर जनरेट होत असेल तर ती एका प्री एक्झिस्टिंग सेलपासून जनरेट होते. मग आता तीन पॉईंट कळाले आपल्याला सेल थेरीचे. पहिलं काय, जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे सगळे, ते सगळे सेलपासून बनलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर काय की स्ट्रक्चरल फंक्शनल युनिट जे आहे लाईफचं, कोणत्याही लाईफचं, तर ते सेल आहे आणि कोणती सेल जनरेट होताना प्री एक्झिस्टिंग सेलपासून झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, तर कोणत्या सायंटिस्टने मायक्रोस्कोपचा शोध लावला असं विचारलं आहे प्रश्नामध्ये. तर ते त्याचं अँसर सोपं आहे, रॉबर्ट हुक. ही फॅक्ट आहे, तुम्हाला माहिती पाहिजे. ते एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्याचं, डिटेल एक्सप्लेन करण्याची काही गरज नाही, फॅक्च्युअल आहे. Which of the following cell is the longest cell of human body? हा महत्वाचा प्रश्न आहे. तर याचा आन्सर आहे नर्व सेल. आता इथे दोन सेल महत्वाचे, एक नर्व सेल ती लॉंगेस्ट सेल आहे आपल्या बॉडीतली, ठीक आहे. त्याची जी लेंथ आहे ती 1 मीटरपर्यंत असू शकते, 1 मीटरपर्यंत. आणि जर असा प्रश्न आला तुम्हाला, आता इथं लॉंगेस्टवर विचारलं, पण जर विचारलं की लार्जेस्ट सेल कोणती आहे तर ओव्हम आहे. ठीक आहे. ओव्हम ही अशी सेल आहे ह्युमन बॉडीमधली, तर ती साध्या म्हणजे नेकेड आईजला देखील दिसू शकते, साध्या डोळ्यांना देखील दिसू शकते. मग बघा, longest cell of human body is nerve cell, also called as neurons. 1 मीटरपर्यंत त्याची लांबी असते. त्यानंतर ओव्हम एक सेल जे आहे is the largest human cell by volume but not longest. Largest आहे पण लॉंगेस्ट नाही, म्हणजे कळालं तुम्हाला मला काय म्हणायचं. आता पुढचा प्रश्न बघा, कन्सेप्च्युअल प्रश्न आहे. असे प्रश्न थोडे डिफिकल्ट कॅटेगरीमध्ये येतात. Which of the following statement true about sarcomere? Sarcomere बद्दल जी माहिती दिलेली आहे, सार्कोमर काय आहे तर एक मसल फायबर जे असतात ना, मसल फायबरचा एक तुकडा म्हणजे काय आहे तर सॅक्रोमर आहे. मग हे बघा, sarcomere is any segment of fiber. ठीक आहे, मग हे पण करेक्ट आहे. It is a unit of histological structure and physiological action. मग हे पण करेक्ट आहे. इथं दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहे. त्याचं एक्सप्लेनेशन पण आपण बघू. सॅक्रोमर काय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. मसल फायबर जे आहे, मसल फायबरचं एक युनिट आहे किंवा एनी सेगमेंट आहे. ठीक आहे. आणि it is also a histological structure and physiology unit of histological structure and physiological action. मग बघा, सॅक्रोमर काय आहे तर स्मॉलेस्ट फंक्शनल, म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट होतात, आपलं मसल जे कॉन्ट्रॅक्ट होतं त्याचं जे युनिट आहे सगळ्यात स्मॉलेस्ट, त्याला काय म्हणू आपण सॅक्रोमर म्हणून. Unit of striated muscle fiber. Striated muscle fiber कसे असतात? स्टेरिएटेड म्हणजे काय, स्ट्रिप्ड मसल फायबर असतात. ठीक आहे. म्हणजे आपण जर त्याला मायक्रोस्कोप खाली बघितलं, त्याला अशी स्ट्रीप दिसते ना आपल्याला, अशा रिबन सारखं दिसेल, म्हणून त्याला आपण स्टेरिएटेड मसल म्हणले. आणि म्हणजे स्टेरिएटेड मसल कुठं असतं आपल्या बॉडीमध्ये? एक तर स्केलेटन मसलमध्ये असतं किंवा मग आपलं जे हार्टचे मसल आहे त्यामध्ये असतं. ठीक आहे. बघा स्ट्रक्चर कसं आहे बघा सॅक्रोमरचं, made up of two main proteins, हे आपल्याला माहिती पाहिजे. दोन मेन प्रोटीन पासून बनलेलं आहे सॅक्रोमर. पहिलं काय आहे, ॲक्टिन नाव आहे त्याचं, आणि दुसरं जे आहे त्याला मायोसिन म्हणतात. ॲक्टिन जे आहे ते थोडं थिन आहे, बारीक आहे, आणि मायोसिन जे आहे ते थिक आहे. त्यानंतर रिस्पॉन्सिबल फंक्शन काय आहे सॅक्रोमरचं, रिस्पॉन्सिबल फॉर मसल कॉन्ट्रॅक्शन. म्हणजे आपण ज्यावेळेस आता बघा हे मी असं करतोय, मसल कॉन्ट्रॅक्ट करतोय, तर ते कशामुळे करतोय, सॅक्रोमर थ्रू करतोय. सॅक्रोमर म्हणजे काय आहे तर बेसिक आणि smallest functional unit of muscle fibre आहे. थेरी बघा, जी थेरी आहे मसल कॉन्ट्रॅक्शनची थेरी, ती महत्वाची आहे. त्याला आपण स्लायडिंग फिलामेंट थेरी म्हणतो.
खूप जास्त डिटेलमध्ये जायची गरज नाही इथं आपल्याला, पण बेसिक माहिती पाहिजे. जे आपले मसल कॉन्ट्रॅक्ट होतात, तुम्हाला जर डायरेक्ट प्रश्न आला तर that muscle contraction is explain by which concept or which theory? It is by sliding filament theory. ठीक आहे. मग स्लाइडिंग फिलामेंट थेरीवर काय होतं? जे ॲक्टिन आहे, म्हणजे दोन टाईपचे प्रोटीन आपण बघितलं, ॲक्टिन आणि मायोसिन. ॲक्टिनचा आकार थोडा छोटा आहे, मायोसिन थोडं जाड आहे. ते एकमेकावर स्लाइड होतात, स्लाइड पास्ट इच अदर, आणि म्हणून मग जे काही मसल आहे आपले ते कॉन्ट्रॅक्ट होतात. आणि ॲक्टिन आणि मायोसिन कशाचा पार्ट आहे? तर सॅक्रोमरचा पार्ट आहे. ठीक आहे. इम्पॉर्टन्स बघा, unit of both structure, structure म्हणजे काय? हिस्टॉलॉजी आणि फंक्शन इन मसल. मग बघा, इथं तुम्हाला सॅक्रोमरची डायग्राम दिलेली आहे मी. हे पूर्ण सॅक्रोमर आहे. हा थिन जो पार्ट आहे ते काय? ॲक्टिन आहे आणि हा थोडा थिक दिसतो बघा, रेड कलरचा जो आहे तो थिक आहे, तो मायोसिन आहे. पुढचा प्रश्न बघा, Which of the following statement about inelastic fiber and muscle contraction theory is correct? किंवा मग consider the following statement about muscle contraction theory. जो आपण अगोदर प्रश्न बघितला त्याच रिलेटेड कन्सेप्ट आहे बघा. मग this theory explain the modern concept of muscle contraction. अगदी बरोबर स्टेटमेंट आहे हे. This theory was proposed by Huxley and Neiderzerk. तर या दोघांनी ही थिअरी मांडलेली आहे. कोणी? हुक्सली अँड नेडर झर्कनी मांडलेली आहे. आणि जे काही modern concept of muscle contraction आहे, ती जी थिअरी आहे तिला आपण मसल कॉन्ट्रॅक्शन थिअरी म्हणू किंवा स्लाइडिंग फिलामेंट थिअरी म्हणून. दोन्ही स्टेटमेंट इथं करेक्ट आहे. मग बघा, sliding filament theory explain how muscle contract. Actin filament जे आहे ते स्लाइड होतं कशावर? मायोसिन फिलामेंटवर, causing the sarcomere to shorten. म्हणजे जे सॅक्रोमर आहे ते शॉर्ट होतं ज्यावेळी आपण मसल कॉन्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस. ठीक आहे. आणि मग हे ॲक्टिन आणि मायोसिन जे आहे ते एकमेकावर स्लाइड होतात आणि म्हणून मग आपल्याला ते सॅक्रोमर जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट करता येतं किंवा मसल कॉन्ट्रॅक्ट करता येतं. मग थेरी कोणी मांडलेली आहे? तर हे दोन हुक्सली आहे यांनी मांडलेली आहे. प्लस यांच्यामध्ये हा एक सायंटिस्ट आहे निडर जर्क. निडर जर्क काय बघा, प्रोनाऊन्सिएशन बघून घ्या तुम्ही. एव्हिडन्स बघा, presence of two types of filament. तर याचे प्रेझेंट म्हणजे ही मोस्ट ॲक्सेप्टेड थेरी ऑफ काय म्हणू आपण त्याला की मसल कॉन्ट्रॅक्शन आहे. तर तिचे प्रूफ काय बघा, प्रेझेन्स ऑफ टू फिलामेंट्स आपण बघितलं, दोन फिलामेंट कोणते. त्यानंतर arrangement of actin and myosin inside sarcomere, filament slide over each other. ठीक आहे. मग आता बघा, शॉर्टमध्ये झाल्याचं म्हटलं तर sliding of actin over myosin, sarcomere जे आहे ते शॉर्ट होतं, त्यानंतर मायोफ्रिल जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट होतं आणि मग पूर्ण जो मसल आहे आपल्या बॉडीचा तो कॉन्ट्रॅक्ट होतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, which of the following is not a component of phloem? Phloem आणि झायलम आपल्याला माहिती आहे प्लांटचे दोन टिश्यू आहे. ठीक आहे. प्लांटचे दोन टिश्यू आहे, फ्लोएम आणि झायलम. फ्लोएम काय करतो तर अन्न वगैरे प्रोव्हाइड करण्याचं काम करतो आणि झायलम काय करतो तर मिनरल्स आणि वॉटर प्रोव्हाइड करण्याचं काम करतो कुणाला? तर प्लांटला. ठीक आहे. मग हे जे खाली दिलेले आहे कंपोनंट, यापैकी कोणता कंपोनंट जो आहे तो फ्लोएमचा पार्ट नाही असं म्हटलेलं आहे. तर व्हेसल जे आहे ना, व्हेसल बघा, व्हेसल जे आहे ना ते झायलमचे पार्ट आहे. व्हेसल हा झायलमचा पार्ट आहे आणि हे कंपॅनियन सेल, सिव ट्यूब आणि स्लाइव प्लेट हे फ्लोएमचे पार्ट आहे. तर आपण झायलम आणि फ्लोएममध्ये बघूया.
बघा, companion cell present in phloem help sieve tubes transporting nutrients. ठीक आहे, हा फ्लोएममध्ये असतो आणि न्यूट्रिएंट ट्रान्सपोर्ट करण्याचं काम करतो. सीव ट्यूब्स देखील त्याच्यामध्येच असतं, शुगर ट्रान्सपोर्ट करण्याचं काम करतं. सीव प्लेट्स सीव ट्यूबमध्ये असतं, allow sap to pass between cells. Vessel बघा, फ्लोएममध्ये नाही तर ते झायलममध्ये आहे आणि त्याचं काम काय आहे? बेसिकली वॉटर आणि मिनरल कॅरी करण्याचं काम करतं ते. ठीक आहे, फ्लोएम, मग फ्लोएमचे पार्ट कोणते आहेत? तर सीव ट्यूब आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे, हे लिहून घ्यायचं आहे. फ्लोएमचे पार्ट बघा, sieve tube, companion cells, phloem parenchyma, phloem fibers. ठीक आहे, आणि व्हेसल्स आर ऑलवेज झायलम. मग आपण दोघांमध्ये डिफरन्स बघूया. तुम्हाला आयोगाने जर प्रश्न विचारला याच्यावर की झायलम आणि फ्लोएममध्ये काय फरक आहे, तर बघा झायलम जे आहे ना, एक लक्षात ठेवायचं की एक्स एक्स हा एंडला आहे, बरोबर, म्हणून मग खालून जे वरती जात आहे तर ते झायलम असेल आणि मग ते काम काय करतं? तर वॉटर आणि मिनरल ट्रान्सपोर्ट करण्याचं काम करतं. आणि मग फ्लोएम जे आहे ते वरतून येतं. आपण एकदा असं थोडंसं काय म्हणू आपण त्याला की आठवणीत राहण्यासाठी तसं केलं तर मग ट्रान्सपोर्ट फूड, जे काही फोटोसिंथेसिस थ्रू फूड वगैरे जनरेट होतं ते ट्रान्सपोर्ट करण्याचं काम कोण करतं? तर फ्लोएम करतं. आणि बघा झायलम जे आहे त्याचे डायरेक्शन जे आहे ती ऑलवेज युनि डायरेक्शन आहे. ठीक आहे, ऑलवेज अपवर्ड म्हणजे against the direction of gravity. आणि हे जे आहे फ्लोएम त्याची जी डायरेक्शन असते ती बोथ डायरेक्शनला असते. ठीक आहे, आणि हे बघा मेन कंपोनंट बघा वेसल आहे, xylem parenchyma, xylem phloems, tracheids. आणि आपण बघितले फ्लोएमचे companion cell, phloem parenchyma, fibre, sieve tubes. आणि बघा झायलम जे आहे ना त्या मोस्टली डेड सेल असतात आणि ह्या लिव्हिंग सेल असतात. ठीक आहे, हे महत्वाचं होतं. झायलम डेड सेल असल्यामुळे ते काय करतात? मेकॅनिकल सपोर्ट देण्याचं काम करतात प्लांटला. पुढचा प्रश्न बघा की which of the following connect the muscle and bone. बघा आता हे जे आहे ना, आता हे सेल आणि टिश्यू आपण बघतोय, आता हे टिश्यूचे एक्झाम्पल आहे सगळे, म्हणून हे जे प्रश्न आहे ते मी या टॉपिकमध्ये घेतले. तर मसल आणि बोन जे आहे आपलं मसल आणि बोन याला कनेक्ट कोण करतं? तर ते टेंडन आहे. ठीक आहे, कार्टिलेज काय करतं ते पण बघू, लिगामेंट आणि इंटरस्टायनल फ्लुइड ते पण बघू. बघा टेंडन काय करतं? Connect muscle. मग आता तुम्हाला जर पुन्हा आयोगाने प्रश्न विचारला की टेंडन काय काम करतं, तर मसल आणि बोनला कनेक्ट करण्याचं काम करतं. लिगामेंट काय करतं? बोन आणि बोन, म्हणजे आपले जे दोन बोन आहे ते एकमेकाला जे कनेक्ट झालेले आहे त्याला कनेक्ट करण्याचं काम कोण करतं? लिगामेंट करतं. टेंडनचे फंक्शन आपण बघूया थोडक्यात. बघा, help move limbs, absorb impact, prevent muscle injury, made up of strong fibrous connective tissue with collagen fibers. मग तुम्हाला असं विचारलं की tendon are made up from what type of fibers, so it is made up from collagen fibers. आणि एक्झाम्पल काय बघा, ॲचिल्स टेंडन्स, लार्जेस्ट टेंडन जे आहे आपल्या ह्युमन बॉडीमध्ये त्याला ॲचिल्स टेंडन म्हणतात. लिगामेंट तुम्हाला सांगितलं, बोन टू बोन म्हणजे कोण? लिगामेंट. आणि बोन टू मसल म्हणजे कोण? टेंडन. आणि कार्टिलेज बघा, कार्टिलेज काय आहे तर हा पण एक कनेक्टिव्ह टिश्यूचा टाईप आहे, तो बोनमध्ये असतो. Act as a cushion, reduces friction and protect joints, help smooth movement. मग बघा थोडक्यात जर बघायचं झालं तर bone to muscle tendon, bone to bone ligament. आणि कार्टिलेजचं फंक्शन काय आहे तर कुशन बिटवीन बोन, म्हणजे जे आपले दोन हाडं एकमेकावर आदळू नये किंवा इजा होऊ नये त्याला कुशन प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतं? तर कार्टिलेज करतं. पुढचा प्रश्न बघा, which animal tissue synthesizes, stores or metabolizes fat. आता हा खूप सोपा प्रश्न आहे, जर तुम्हाला ॲडिपोज टिश्यू माहिती असेल किंवा मग वाचला असेल कधीतरी एखाद्या वेळेस तरी तुम्हाला आन्सर येऊन जाईल. ॲडिपोज टिश्यू हे त्याचा आन्सर आहे.
बघा, ॲडिपोज टिश्यू जे आहे, बॉडी फॅटलाच टेक्निकली ॲडिपोज टिश्यू म्हणतात, टेक्निकल टर्म आहे. लूज कनेक्टिव्ह टिश्यू आहे, लूज टिश्यू आहे, ठीक. Made up of adipocyte cells. Adipocyte जे आहे ना तो सेलचा टाईप आहे, त्याला फॅट सेल म्हणतो आपण. बघा, आता हे तुम्हाला माहिती पाहिजे की फॅट सेलमध्ये सॉरी जे फॅट असतं ते कोणत्या सेलपासून बनलेलं असतं. तर असा जर प्रश्न आला तुम्हाला तर त्याचा आन्सर हे असणार आहे, ॲडिपोसाइट्स या टाईपच्या सेलपासून बनलेलं असतं. Adipocytes contain lipid droplets and of stored triglycerides, ठीक आहे, स्टोर्ड ट्रायग्लिसरिड्स सेल. बघा, आता मग जे फॅट आहे ना, सॉरी, हे जे सेल आहेत या सेलमध्ये जर फॅट जास्त झालं ना मग त्या स्वेल होतात, म्हणजे अशा फुगतात, आणि फॅट जर कमी झालं तर श्रिंक होतात, ठीक आहे. आणि मग त्याच्यावरूनच तो बॉडीचा आकार ठरलेला असतो. मग आता हे ॲडिपोज टिश्यू ते बॉडीमध्ये कुठे असतात? एक तर आपल्या स्किनच्या अंडर असतात, ठीक आहे, found under the skin, between the organs. म्हणजे आपले दोन ऑर्गन आहेत, फॉर एक्झाम्पल आता माझा हर्ट आहे आणि त्याच्या शेजारी अजून एक बॉडी ऑर्गन आहे, तर त्या दोघांमध्ये जे काही असतं त्याला आपण ॲडिपोज टिश्यू म्हणू. इन बोन मॅरो, बोन मॅरोमध्ये देखील ते सापडतात. मग आता हे कशापासून बनलेले असतात? Adipose tissue, fat cells, adipocytes आपण त्याला म्हणतो. नर्व देखील असतात त्याच्यामध्ये, इम्युन सेल्स देखील असतात. आणि हे जे काही ॲडिपोज टिश्यू आहे तो कनेक्टिव्ह टाईप आहे टिश्यूचा, ठीक आहे. आणि तुम्हाला फंक्शन सांगितले मी त्याचे काय फंक्शन आहे. त्यानंतर हा शेवटचा प्रश्न आहे आजच्या सेशनमधला, which tissue are present in hard covering of the seeds. मग आता हा बॉटनीचा प्रश्न आपण म्हणू, पण टिश्यूमध्ये म्हणून त्याला घेतलेला आहे आपण. जे सीडची हार्ड कव्हरिंग आहे ना, तर ती कोणत्या सेलपासून, सॉरी कोणत्या टिश्यूपासून बनलेली असते, तर ती सॉरी त्या सेलेरेनचायमा या टिश्यूपासून बनलेली असते. आणि ही शक्यतो डेड सेल असते. बघा, तुम्ही नारळाची कव्हरिंग जी बघितली, नारळाची कव्हरिंग, नारळ जे आहे आपलं त्याचा जो आउटर पार्ट आहे ना ते म्हणजे काय, तो तुमचा सेलेरेनचायमा आहे, डेड टिश्यू आहे, ठीक आहे. मग बघा, sclerenchyma is a type of permanent tissue. मग तो बघा, मग तो जर खोडामध्ये असेल तो टिश्यू, तर तो परमनंट आधार देखील देऊ शकतो प्लांटला. Made up of dead cell with thick lignin rich cell wall. की फीचर काय बघा, नो इंटरसेल्युलर स्पेस आहे, म्हणजे तो इतका घट्ट आहे, इतका घट्ट आहे म्हणून तो सॉलिड आहे, म्हणून तो काय म्हणू आपण त्याला की एक मजबूत आहे, टणक आहे, म्हणून त्याच्यामध्ये इंटरसेल्युलर स्पेसेसच नाही, टाईटली पॅक्ड आहे तो, ठीक आहे. Tightly packed, very rigid, stiff due to lignin deposition, provides mechanical strength to plant parts. Function काय, गिव्ह स्ट्रेंथ अँड स्टिफनेस. मी तुम्हाला सांगितलं की स्ट्रेंथ प्रोव्हाइड करतो, मेकॅनिकल सपोर्ट प्रोव्हाइड करतो प्लांटला. फॉर्म्स हार्ड कव्हरिंग ऑफ जे बघा सीड कोट किंवा नट शेल. आता तुम्हाला नारळाचं एक्झाम्पल दिलं ना मी, नारळाचं एक्झाम्पल काय आहे, त्याचं जे आउटर कव्हरिंग आहे ते सेलरेनचायमा टिश्यू आहे. तर आजचं सेशन जे आहे आपलं ते इथंच संपतं. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या सेशनमध्ये. Thank you.